दादाची आता तब्येत जास्तच खराब झालेली आहे आणि दादा सोबत अनेक बांधव हे बसलेले, त्यांच्यातले बी बऱ्याच जणांची तब्येत खराब झालेली आहे. सरकारला एकच विनंती आहे का सरकारने लवकरात लवकर दादाची तब्येत व तिथं जे बसलेले उपोषण करते त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी व लवकरात लवकर हे आंदोलन स्थगित करून जे जरांगे दादाची जे मागणी आहे, जे सगळे सोयरे असतील, हे सगळं सरकारने मान्य करावं व सगळ्यांना न्याय द्यावा. आणि जे आत्ताच अजय पाटील बोलले की शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावलेले, सांगा भावांनो, शेतकऱ्याची परिस्थिती आज अनेक वाईट झालेली आहे. कारण शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न होईना आणि त्याच्यानंतर आज आणि या बँकेचे मॅनेजर यांनी शेतकऱ्याच्या पिकाला तर भावच नाही. कांदे असत काही, बरंच काही अजून सोयाबीन, मक्का जे पिकलं ते त्याला भाव बी सरकारचा व्यवस्थित देत नाही. त्याच्यामुळं या बँकेच्या कर्मचाऱ्यांना एकच विनंती आहे का हे जे होल्ड लावलेले शेतकऱ्याच्या खात्यावर, हे तात्काळ यांनी थांबवावे, नाही तर अन्यथा होल्ड आम्हाला बी लावता येतो. कसं लावायचं सांगू मग तुम्हाला. धन्यवाद, एवढं बोलून दोन शब्द. जय हिंद, जय Maharastra, जय शिवराय.
यानंतर वैभव साठे हे आपलं मनोगत व्यक्त करेल.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे या सर्व महापुरुषांना या ठिकाणी वंदन करून या निदर्शन आंदोलनास उपस्थित सर्व शेतकरी बांधव आणि नागरिक, निदर्शन आंदोलन करण्यामागचा उद्देश म्हणजे सरकारच्या त्या ठिकाणी आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या लक्षात आणून देण्यामागचा या ठिकाणी हा आंदोलनाचा भाग आहे. शेतकऱ्याच्या बद्दलचं आंदोलन जर म्हटलं तर होल्ड या ठिकाणी बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्याला लागलेले आहे. होल्डमुळे शेतकरी त्या ठिकाणी त्रस्त असे आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना CCI ला कापूस घालायचा आहे, परंतु खात्याला होल्ड आहे आणि त्या खात्यावर ते पैसे जातात, म्हणून शेतकरी त्या ठिकाणी CCI ला कापूस घेत नाही आणि 200-300 रुपयाचा शेतकऱ्याचा क्विंटल मागे त्या ठिकाणी लॉस होतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांना या ठिकाणी येण्याची गरज आहे, जेणेकरून आपण फक्त बाहेरून बघून या ठिकाणी हे प्रश्न सॉल्व्ह होणार नाही, तर त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपले कमीत कमी 10 ते 15 मिनिटं देणं या ठिकाणी गरजेचं आहे. आपल्याला या ठिकाणी फक्त वेळच खर्च करायचा आहे, कुठल्याही प्रकारचा पैसा खर्च करायचा नाही. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न या आंदोलनाच्या माध्यमातून मार्गी लागतील. त्याचबरोबर सरकारने त्यांच्या त्या ठिकाणी अहवालामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही कर्जमाफी करू, तर शेतकऱ्यांची त्या ठिकाणी कर्जमाफी अजूनही कुठल्या प्रकारे झालेली नाही आणि त्याबद्दलचा कुठलाही संकेत त्या ठिकाणी सरकारने दिलेला नाही. त्याही दृष्टीने त्या ठिकाणी प्रशासनाला या नागरिकांच्या माध्यमातून आमची विनंती असेल. त्याचबरोबर मराठ्यांचे कारण क्रांतीसूर्य मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज जवळजवळ 4 ते 5 दिवस झालेले आहे. त्याची सरकारने कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही. तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन या आंदोलनास सहभागी झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलाबाळांचा पुढचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल आणि ते कुठेतरी सुविधा लागतील. या उद्देशानं हे निदर्शन आंदोलन या ठिकाणी आहे, जेणेकरून मलाही त्या ठिकाणी आरक्षणाची तक्ती बसलेली आहे. आम्ही 60-60, 70-70 हजार रुपये फी भरलेली आहे, जेणेकरून नोकरी लागली नाही म्हणून कुठेतरी धंद्यामध्ये उतरावं लागलं, व्याजानं पैसे घेऊन धंद्यामध्ये उतरावं लागलं, जेणेकरून ते व्याजाचे पैसे जर वाचले असते तर कुठेतरी दोन पावलं अजून पुढे गेलो असतो. तर त्याही ठिकाणी आरक्षणाची उणीव अजूनही भासते. तर त्या दृष्टीने सर्व बांधवांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे आणि शेतकरी बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी हा लढा त्या ठिकाणी यशस्वी होईल असं नक्की वाटतं. आणि पुन्हा एकदा या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी निदर्शन आंदोलनाची दखल घेऊन सरकारपर्यंत आमच्या ज्या समस्या आहेत त्या नक्की त्या ठिकाणी तुम्ही मांडल्या पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharastra, जय शेतकरी राजा.
यानंतर हरिभक्त पारायण दत्त महाराज भाटलीकर यांना विनंती आहे की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आधीच लहान आहे ते हात वर.
आज सर्वांच्या हितासाठी परमपूजनीय जरांगे दादा आमच्या सर्वांच्या हितासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी हे कार्य त्यांनी हाती घेतलं. आम्ही अनेक दिवसापासून चळवळ केली, तरी पण आमच्या या शासनावर विश्वास आहे म्हणून आम्ही या शासनाला निवडून पण दिले. तरी या शासनाने मागच्या 5 वर्षामध्ये आम्हाला आरक्षण नाही मिळवून दिलं. अजून आम्हाला अपेक्षा आहे तर या शासनाने शेतकऱ्यांचं दुःख जाणून घ्यावं, शेतकऱ्याच्या समस्या अडचणी दूर कराव्या आणि या शेतकऱ्यांना मराठ्यांना मराठ्याचं आरक्षण देऊन मोकळं करावं, एवढीच आमची इच्छा आहे. आणि अनेक अडचणी, अनेक समस्या या ठिकाणी आहेत. बिबट्यापासून अनेक लोकांना त्रास झालाय.
त्यावेळी बिबटे इथं आणून सोडण्यापेक्षा जसे सोडले तसे आवरून घ्यावे. आम्हाला रात्री शेतीला पाणी भरण्यासाठी तकलीफ होते, आमचं बीपी वाढतोय. आम्हाला कुणी कुणा एखाद्या पराण्याचे डोळे चमकले का आम्हाला असं वाटतं बिबट्याच आलाय. त्याच्यामुळे आमची पिकं वाळून चाललेत. रात्रीचे लाईट राहते, आमचे शेतकरी पाणी भरण्यासाठी घाबरत आहेत. ते या सगळ्याची दखल शासनाने घ्यावी अशी आम्ही विनंती करतो. कारण शेतकऱ्याला बिचाऱ्याला काबड कष्ट करावं लागतात, रिक्स हाती घ्यावं लागते, रात्रीच्या टायमाला पाणी भरावं लागतं. शेतकरी होऊन बघा म्हणजे समजेल, शेतकऱ्याच्या मुलांना रात्री बेरात्री साप चावतात, ते प्राणाला मुकतात. आम्ही एवढे काबड कष्ट करून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याकडे शासनाने लक्ष द्यावं, शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे मनाप्रमाणे मालाला भाव द्यावं. कारण शेतकऱ्याला कष्ट करायला सुद्धा शेतकरी शेती परवडत नाहीये. तर शासनाने शेतकऱ्याला व्यवस्थित मालाला भाव जर दिला तर शेतकऱ्यावर अडचण येणार नाही. शेतकरी सुखाने समृद्धीने आनंदाने उड्या मारील, नाचेल. कारण हे सगळे शासनाच्याच हातात आहेत आणि म्हणून सत्तेपुढे शान पण चालत नाही. तरी शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या शासनाने मान्य करावी अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
यानंतर राजूभाऊ यांना विनंती की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा. आज निदर्शन आंदोलन आहे. मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा आजचा उपोषणाचा पाचवा दिवस. त्यांच्या उपोषणाची शासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाहीये. आज त्यांच्या प्रकृती गंभीर झालेली असून शासनाने त्यांची काळजी घेणे हे अनिवार्य आहे. राहिला मुद्दा सरकारने दिलेले आश्वासन, निवडणुकीच्या काळामध्ये भरघोस अशा आश्वासनाचा पाऊस काढला आणि जाहीरनामे काढले. जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केला शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. 4 महिने झाले सरकार स्थापन होऊन कुठल्याही प्रकारची त्यांनी अजून दखल घेतलेली नाहीये. तरी मी प्रशासनाचा दुवा म्हणून आज इथं असलेले तलाठी आपण यांना विनंती करतो की आपण आपल्या मार्फत तहसीलदार असन, SDM असन यांना असे निवेदन द्यावे की शेतकऱ्यांची व्यथा, शेतकरी काय आज अडचणीत आहे. सदरील क्षेत्रामध्ये इकडं पावसाचे प्राधान्य खूप कमी प्रमाणात आहे असल्यामुळे त्यांना जे झालेलं आहे त्याला बी भाव नाही, त्यामुळे तो दोन्ही संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या मार्फत शासनास कळवावे व त्यांना त्याचे स्मरणपत्र करून द्यावे शेतकरी सरसकट कर्जमाफीचा. तिसरा मुद्दा म्हणजे नदीजोड प्रकल्प. नदीजोड प्रकल्प हे विदर्भात खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, मग मराठवाड्यातच का नाहीये? मराठवाड्यात घेतल्यानं काय फरक पडतो याचा? होईल ना, गाव समृद्ध होईल ना.
त्याच्यानंतर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जे जखमी झाले त्यांना 10 लाख रुपये द्यावे आणि जे मयत झालेले आहे त्यांना 50 लाख रुपये द्यावे, ही त्यांची मागणी आहे. ही पण शासनाच्या मार्फत तुम्ही पोच करावी. राहिला प्रश्न बँकेचा होल्डचा, शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावलेला आहे. ठीक आहे आप्पा, शेतकरी समजू शकतो का त्याच्या खात्याला होल्ड, त्याला पीक कर्ज घेतला असेल, त्यांनी भरलं नाही, होल्ड लावला. या बँकेच्या मॅनेजर इतका हुशार आहे, यानं एका विधवा महिलेच्या बँकेला होल्ड लावले खात्याला, विधवा, तिचा पगार थांबवलेला आहे का? त्याला विचारायला गेला तू उडवडीचे उत्तर देतो, तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या म्हणतो. नेमकी मॅनेजर गावावर राज करतो का त्याला कोणाचं अभय भेटलं हे समजत नाही. मग तुम्ही हे माणूस पाठवून त्याला बोलून घ्या, तुमच्या समोर त्याला विचारा का त्या महिलेचं काय तुझ्याकडे बाकी होतं म्हणून तू त्यांच्या खात्यावर होल्ड लावला म्हणून. आपण तेवढं आपल्या मार्फत करू शकता, या मला आपल्यावर विश्वास आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर अर्चनाताई साळुंके यांना विनंती आहे की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसेच राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, अहिल्यादेवी, सावित्रीबाई होळकर अशा महान स्त्रियांना प्रथमतः वंदन करून आज लोणी खुर्द या ठिकाणी निदर्शन मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचं महत्वाचं कारण असं की गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व मराठा समाजाला तीव्रतेने करून ते लढत आहेत आणि गेल्या 4 ते 5 दिवसापासून आज त्यांचा 5वा दिवस असताना सामूहिक आमरण उपोषण आंतरवली सराटी या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी अनेक जणांच्या तब्येती खालावत चाललेल्या आहेत, तसेच मनोज दादांची सुद्धा तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे. त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा मनोज दादा जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवायची ठरवली त्यावेळेस हजारांच्या कोटींच्या संख्येने आमदार, खासदार, माजी आमदार यांच्या गाड्या अंतरवालीत जात होत्या. परंतु आज जेव्हा मनोज जरांगे पाटील समाजासाठी, तुमच्या आमच्या लेकरांसाठी लढत आहेत, स्वतःच्या जीवाची चाळणी करून घेत आहेत, तेव्हा मात्र हे आमदार खासदार झोपलेले आहेत. म्हणून आपण संपूर्ण समाजाने आणि शेतकऱ्यांनी व सर्व कष्टकरी गोरगरिबांनी दादांना साथ देणं फार गरजेचं आहे. ते त्या ठिकाणी बसलेले आहेत म्हणून आपण इकडं काहीतरी हालचाल केली पाहिजे, तेव्हा सरकारला जाग येईल. ही झोपलेला गेंड्याच्या कातडीचं सरकार, या सरकारला लवकर जाग येत नाही, म्हणून त्यांना जागा करण्यासाठी आपल्याला हालचाली करणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावलेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण प्रत्येक गावामध्ये जे नदीजोड प्रकल्प आहेत ते केले पाहिजे. कारण नदीजोड प्रकल्प जर सरकारने केला तर एक प्रश्न जर सोडला तर अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात. कारण आज पाण्यासाठी बघितलं तर कुठंच पाणी नाहीये आणि ज्या ठिकाणी धरणाला थोडं थोडं पाणी आहे त्या पाण्यासाठी सुद्धा आंदोलन करावे लागत आहेत. म्हणजे जर नदी जोड प्रकल्प झाले तर असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे सुटतील आणि शेतकरी हा सुखी होईल, समृद्ध होईल. म्हणून आणि जे शेतकऱ्यांचे खाते आलेले, वास्तविक पाहता कुठल्याही प्रकारचा अधिकार मॅनेजरला शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावण्याचा नसतो, परंतु तरी देखील ते शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावतात आणि असे होल्ड हटवले पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांनी एकजूट झालं पाहिजे. खरं तर ही शोकांतिका, शेतकरी एकजूट होत नाही म्हणून तर प्रश्न सुटत नाही. ज्यावेळेस शेतकरी लाखांच्या संख्येने एकजूट होईल त्यावेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न नक्कीच सुटतील, हा माझा विश्वास आहे. आणि आंतरवाली सराटीमध्ये जे आमरण सामूहिक उपोषण चालू आहे त्या उपोषणाची सरकारने लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि मनोज दादा जरांगे यांच्या व सर्व समाजाच्या हिताचे जे प्रश्न आहेत, ज्या मागण्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत आणि सरकारने त्यांचे उपोषण हे मागे घेतलं पाहिजे. नाहीतर आम्ही आता फक्त शांत.